नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. परस्परांमधले मतभेद दूर करून सहकार्य वाढवणं ही भारत चीन संबंध सुधारण्याची गुरुकिल्ली आहे, राष्ट्रपती. राज्यातल्या जलाशयांमध्ये एकूण 12% इतका उपयुक्त पाणीसाठा शिल्लक असल्याची राज्य सरकारची माहिती. राज्य शिक्षण मंडळाच्या 12वी परीक्षेचा ऑनलाईन निकाल आज जाहीर होणार. आणि देशात यंदा सरासरी 109% पाऊस पडेल, स्कायमेटचा सुधारित अंदाज. आणि आता सविस्तर वृत्त. मतभेदाचे मुद्दे कमी करून परस्पर सहकार्य वाढवणं हीच भारत चीन संबंध सुधारण्याची गुरुकिल्ली आहे, असं मत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केलं आहे. चीनच्या दौऱ्यावर असलेल्या राष्ट्रपतींनी काल संध्याकाळी ग्वांझू इथे भारतीय समुदायासमोर आपले विचार व्यक्त केले. संयुक्त राष्ट्रसंघ, जागतिक बँक, नाणेनिधी आणि ब्रिक्स अशा आंतरराष्ट्रीय व्यासपीठांवर भारत आणि चीन परस्पर सहकार्यावर काम करत आहेत. ही सहकार्याची भावना इतर मुद्द्यांवरही कायम असावी अशी अपेक्षा राष्ट्रपतींनी व्यक्त केली आहे. 4 दिवसांच्या या दौऱ्यात जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मसूद अझहरवर आंतरराष्ट्रीय बंदी तसंच अणुपुरवठादार देशांच्या संघटनेत भारताचा समावेश या दोन्ही मुद्द्यांवर चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्याशी राष्ट्रपती चर्चा करणार आहेत. या दोन्ही मुद्द्यांना चीननं विरोध दर्शवला आहे. राज्याच्या जलाशयात एकूण 12% इतकाच उपयुक्त पाणीसाठा शिल्लक असल्याची माहिती राज्य सरकारनं दिली आहे. गेल्या वर्षी या सुमाराला 22% पाणीसाठा शिल्लक होता. मराठवाडा विभागात आता 1% उपयुक्त पाणीसाठा शिल्लक असून गेल्या वर्षी हेच प्रमाण 8% इतकं होतं. सध्या कोकण विभागात 36%, नागपूरमध्ये 21%, अमरावतीमध्ये 13%, नाशिकमध्ये 12% तर पुण्यात 10% पाणीसाठा शिल्लक आहे. राज्यातल्या टंचाईग्रस्त 4600 गावं आणि 7418 वाड्यांना 5038 टँकरच्या माध्यमातून पाणीपुरवठा करण्यात येत आहे, असं राज्य सरकारने काल ही माहिती दिली. रोजगार हमी योजनेअंतर्गत राज्यात 14 मेपर्यंत 39,474 कामं सुरू असून या कामांवर 6,52,390 मजुरांची उपस्थिती आहे.
राज्यातल्या धरणांमधल्या पाणी पातळीवर नियमित देखरेख ठेवण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं काल राज्याच्या जलस्रोत नियामक प्राधिकरणाला दिले. दुष्काळग्रस्त भागात पुरेसा पाणी पुरवठा व्हावा अशी मागणी करणाऱ्या याचिकांवर सुनावणी दरम्यान न्यायमूर्ती भूषण गवई आणि न्यायमूर्ती शालिनी फणसळकर जोशी यांच्या पीठानं हे निर्देश दिले. पाणी पातळीच्या नियमित देखरेखीमुळे दुष्काळग्रस्त भागाला पाणीपुरवठा करण्याच्या दृष्टीनं पाण्याची उपलब्धता समजायला मदत होईल असं न्यायालयानं म्हटलं आहे. जलस्रोत नियामक प्राधिकरणातल्या अनेक सदस्यांचं निधन झालं असून हे प्राधिकरण कार्यरतच नसल्यानं न्यायालयानं निदर्शनाला आणून दिलं. या प्राधिकरणावर लवकरात लवकर सदस्यांची नेमणूक करावी असे निर्देशही न्यायालयानं राज्य सरकारला दिले आहे. तंत्रज्ञान हा आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे. सद्य परिस्थितीत लहानातलं लहान काम करण्यासाठीही तंत्रज्ञानाची मदत घ्यावी लागते. आशियातली सर्वात मोठी झोपडपट्टी अशी ओळख असलेल्या धारावीतील काही मुलींनी तंत्रज्ञानाचा वापर करून ॲप विकसित केला आहे. त्याचा हा वृत्तांत.
आशियातली सर्वात मोठी झोपडपट्टी म्हणजे मुंबईतली धारावी. वेगवेगळ्या प्रकारचा व्यवसाय करून पोटापाण्यासाठी कष्टकऱ्यांचा संघर्ष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. या झोपडपट्टीतल्या 12 ते 14 वर्षाच्या मुलींनी महिला सुरक्षेसाठी एक ॲप विकसित केला आहे. चित्रपट निर्माते नवनीत रंजन धारावीवर माहितीपट बनवत असताना या मुलींचं काम त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी या मुलींसाठी तांत्रिक उपक्रम सुरू केला. त्या माध्यमातून ते या मुलींना तांत्रिक प्रशिक्षणाचे धडे देत आहेत.
ये टेक्नोलॉजी के ज़रिए आप बहुत कुछ सीख सकते हैं, तो इसलिए मैंने सोचा कि पहले अपनी कहानी को समझिए और फिर कैसे अपने स्ट्रेंथ और वीकनेस को जानते हुए आप टेक्नोलॉजी का इस्तेमाल करके कैसे चीज़ें बदल सकते हैं, ना सिर्फ अपने बारे में, अपने परिवार के बारे में, अपने समाज के बारे में आप जहाँ रहते हैं। और उसके बाद उसी स्लम इनोवेशन इनिशिएटिव के ज़रिए इन लोगों ने टेक्नोवेशन प्रोग्राम में पार्टिसिपेट किया, जिसमें इन लोगों को एप्लीकेशन बनाना, जिसके ज़रिए कैसे समाज अपने समाज की प्रॉब्लम को दूर कर सकते हैं। तो इन लोगों ने तय किया कि ये प्रायोरिटी बेसिस पे अपने अपने ग्रुप्स में बट के इन लोगों ने मोबाइल एप्लीकेशन बनाने का सोचा और फिर उस पर काम किया।
गरिबीचं चक्र भेदून या मुलींनी हे ॲप विकसित केलं आहे. या ॲपमध्ये स्क्रीम नावाचं बटन असून पीडित महिलेनं हे बटन दाबताच अलार्म वाजेल आणि तात्काळ पोलिसांशी संपर्क होईल. त्याचवेळी ग्रुपमधल्या सदस्यांनाही याची माहिती मिळेल. वुमन फाईट बॅक असं नाव या ॲपला देण्यात आलं आहे. महिला वर्गाला हे ॲप लाभदायक ठरणार असून भारतात सध्या हे ॲप गुगल प्लेवर कार्यान्वित आहे.
मुझे पता ही नहीं था कि ऐप क्या होता है। फिर सर बोले कि ऐप एक एप्लीकेशन होता है, जैसे कैलेंडर गूगल होता है, वैसा हम कुछ बनाएंगे ताकि हमारे कम्युनिटी में जो प्रॉब्लम रहेगा सॉल्व करेंगे। तो हम लोगों ने एक चार्ट पेपर पर डिस्कस किया कि हमारे कम्युनिटी में कौन सा प्रॉब्लम ज़्यादा है।
कम्युनिटी में मतलब जो प्रॉब्लम रहता है उसको सॉल्व कर सकते हैं हम लोग ये ऐप से। मतलब दुनिया को भी हम लोग बता सकते हैं क्या हम लोग मतलब धारावी की लड़की लोग कुछ कर सकते हैं।
तंत्रज्ञानाचा वापर करून महिला आणि मुलींच्या संरक्षणासाठी या मुली जास्तीत जास्त ॲप विकसित करत आहेत.
मेरी बहन ने बनाया, मुझे अच्छा लगा, लड़कियां बना रही हैं, अच्छा लग रहा, लड़कियां और बनाएं और आगे जाएं और अच्छा लगेगा.
या मुलींचे पालक निरक्षर असल्यानं मुली नेमकं करतायत काय हे त्यांना समजत नाही. मात्र मुलींचं काम पाहून त्या नक्कीच काहीतरी चांगलं काम करत आहेत आणि याचा समाजाला फायदा होईल याचं समाधान त्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला पाहायला मिळतं.
मुंबई बंदर क्षेत्राच्या विकासाबद्दल विचारविनिमय करण्यासाठी एका परिषदेचं मुंबईत नुकतंच आयोजन करण्यात आलं होतं. इंडियन मर्चंट्स चेंबर आणि आपली मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या Mumbai Portlands from vision to action नावाच्या या परिषदेत मासेमारी, समुद्री व्यवसाय, बंदर पर्यटन, मनोरंजन उद्योग तसंच मुंबईतली जलवाहतूक आदी विषयांवर चर्चा करण्यात आली. बंदर क्षेत्राचा पुनर्विकास करण्यामुळे मुंबई पुन्हा एकदा चेतनामय आणि उत्साहपूर्ण होईल असा विश्वास तज्ज्ञांनी या परिषदेत व्यक्त केला. इंडियन मर्चंट्स चेंबरची नगरविकास समिती आपली मुंबई नावाच्या नागरी संघटनेबरोबर गेल्या 2 वर्षांपासून या विषयावर काम करत आहे. राज्य शासनानं सुरू केलेल्या जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत जळगाव जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात 232 गावांमध्ये विविध यंत्रणांच्या माध्यमातून जलसंधारणाची कामं प्रगतीपथावर आहेत. त्याचा हा वृत्तांत.
जलयुक्त शिवार या योजनेअंतर्गत जळगाव जिल्ह्यात 95 कोटी रुपये खर्चाची विविध कामं पूर्णत्वास येत आहेत. या कामांमुळे 46,000 TCM पाणी जमिनीत मुरणार आहे. त्यातूनच रब्बीच्या तब्बल 92,000 हेक्टर जमिनीला सिंचनासाठी लाभ होणार आहे. तसंच गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा जर समाधानकारक पाऊस पडला तर या जलसंधारणाच्या कामांना अधिक वेग येईल. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनीही समाधान व्यक्त केलं आहे.
आतापर्यंत आम्ही जळगावमध्ये जवळपास 1000पेक्षा जास्त स्ट्रक्चर्सचे गाळ काढलेलं आहे. त्यामध्ये 36 लाख घनमीटर आम्ही गाळ काढून ते आम्ही शेतीसाठी वापर करत आहे.
कंपार्टमेंट बंडिंग, शेततळं, नाला खोलीकरण इत्यादी कामं प्रभावीपणे इथं केली जात आहेत. कृषी विभागाअंतर्गत आराखड्यात समाविष्ट असलेल्या 5619 कामांपैकी 5407 कामांना प्रशासकीय मान्यता मिळून 3828 कामं पूर्ण झाली आहेत. यात 28,000 कंपार्टमेंट बंडिंग कामांचा समावेश आहे. तसंच इथल्या 10 नद्यांचं पुनरुज्जीवन करण्यात येणार आहे. लोकसहभागामुळेही जिल्ह्यात विविध कामांना गती आल्यामुळे जळगावात जलयुक्त शिवार योजना यशस्वी दिशेनं वाटचाल करत असल्याचं दिसून येत आहे.
राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं फेब्रुवारी मार्च 2016 मध्ये घेतलेल्या 12वी परीक्षेचा निकाल आज जाहीर होणार आहे. दुपारी 1 वाजता हे निकाल ऑनलाईन जाहीर केले जातील. मंडळाच्या विविध संकेतस्थळांवर हे निकाल विद्यार्थ्यांना पाहता येतील. मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजेच http mahresult.nic.in वर विद्यार्थ्यांना सविस्तर निकाल बघता येतील. 3 जून रोजी दुपारी 3 वाजता महाविद्यालयातून विद्यार्थ्यांना गुणपत्रिका प्राप्त होतील.
हाँगकाँग इथे नुकत्याच झालेल्या 15व्या आंतरराष्ट्रीय स्पीड रोल स्केटिंग स्पर्धेत महाराष्ट्राच्या खेळाडूंनी 17 सुवर्ण, 16 रौप्य आणि 24 कांस्य पदकं पटकावून घवघवीत यश मिळवलं. काल मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत प्रशिक्षक राहुल राणे यांनी याविषयी माहिती दिली. महाराष्ट्राच्या संघातला मेहक शहा यांनी सर्वाधिक 4 सुवर्ण पदकं तर श्रुतिका शिवसागर यांनी 3 सुवर्ण आणि 1 कांस्य पदकाची कमाई केली. श्रीकांत कोल्हेकर यांनी 3 सुवर्ण तर धनिश बक्षी, समृद्धी साळुंके यांनी प्रत्येकी 3 सुवर्ण आणि 1 रौप्य पदकं मिळवून दिली. महाराष्ट्र संघातल्या एकूण 19 खेळाडूंनी उत्कृष्ट खेळी करत विविध पदकांची कमाई केली. कोयना धरण क्षेत्रात होणाऱ्या भूकंपाच्या धक्क्यांचा अभ्यास करण्यासाठी कराडजवळ संशोधन प्रयोगशाळा उभारली जाईल असं केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री हर्षवर्धन यांनी म्हटलं आहे. त्यांनी काल नवी दिल्लीतून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मुंबई, पुण्यासह 12 शहरांसाठी पत्रपरिषद घेतली. कराडजवळ उभारण्यात येणारी ही प्रयोगशाळा डीप ड्रिलिंगशी संबंधित संशोधनाचं कार्यान्वयन केंद्र म्हणून काम करेल असं त्यांनी सांगितलं. कोयना धरण क्षेत्रात वारंवार होणाऱ्या भूकंपाचं निदान करण्याचं तंत्रज्ञान विकसित होत असल्याचं ते म्हणाले. हवामानाचा अंदाज, नैसर्गिक आपत्तींची सूचना, जैवतंत्रज्ञान, ऊर्जा संशोधन अशा विषयात विज्ञान क्षेत्रात मोठे बदल आणि संशोधन होत असल्याचं हर्षवर्धन यांनी सांगितलं. देशात यंदा सरासरी 109% पाऊस पडेल असा सुधारित अंदाज स्कायमेट या खाजगी हवामानशास्त्रविषयक संस्थेनं वर्तवला आहे. या अंदाजानुसार मध्य भारतात आणि पश्चिम किनारपट्टीवर उत्तम पाऊस पडण्याचे संकेत असून महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या काही भागात सरासरीपेक्षा खूप जास्त पाऊस होईल असा या संस्थेचा अंदाज आहे. अल निनोचा यंदाच्या मान्सूनवर विशेष परिणाम होणार नाही असं स्कायमेटचे मुख्य कार्यकारी अधिकारी जतीन सिंग यांनी म्हटलं आहे. यापूर्वी स्कायमेटनं सरासरी 105% पाऊस पडेल असा अंदाज वर्तवला होता. आता राज्यातल्या हवामानाच्या अंदाजाविषयी जाणून घेऊया. मुंबई आणि ठाणे जिल्ह्याच्या काही भागात काल रात्री पावसाचा हलका शिडकावा झाला. येत्या 24 तासात कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. विदर्भात अद्यापही उष्णतेची लाट असून येत्या 36 तासात ती कायम राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. परस्परांमधले मतभेद दूर करून सहकार्य वाढवणं ही भारत चीन संबंध सुधारण्याची गुरुकिल्ली आहे, राष्ट्रपती. राज्यातल्या जलाशयांमध्ये एकूण 12% इतका उपयुक्त पाणीसाठा शिल्लक असल्याची राज्य सरकारची माहिती. राज्य शिक्षण मंडळाच्या 12वी परीक्षेचा ऑनलाईन निकाल आज जाहीर होणार.
आणि देशात यंदा सरासरी 109% पाऊस पडेल, स्कायमेटचा सुधारित अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.